आता तिथे बघा कॉंग्रॅच्युलेशनचं गाणं लावलेलं आहे आणि आमचे तिन्ही मंडळी हात दाखवतात आहेत बघा.
हा.
आज काय आहे? माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी पण आहे.
आज काय आहे?
आज 24 ऑगस्ट च्या दिवशी काय घडलं होतं ज्यासाठी मला असं काहीतरी केक मागवावा लागलं? आज कोणाचा बर्थडे नाही आहे, आज कोणाचा अॅनिव्हर्सरी नाही आहे, तर आज काय स्पेशल आहे? आज 24 ऑगस्टला काय घडलं होतं? एनी गॅसेस? तुम्हाला पण गॅसेस आहेत, काही गॅसेस, काही गॅस तरी कर, काही गॅस कर, काहीतरी असं.
मला माहितीच नाही. मी सांगितलेलं म्हणजे
मला वाटतं मम्मीला मी गॅस मध्ये थोडं.
तुम्ही YouTube channel चालू केलं का 24 ऑगस्ट?
येस बघा, हा टाळ्या वाजवले ना.
येस.
हा 24 ऑगस्ट ला आज 24 ऑगस्ट 2015 ला फर्स्ट व्हिडिओ टाकला होता.
हा.
आज बरोबर 10 वर्ष झाले आम्हाला.
वा,
वा.
टाळ्या.
आल्या.
म्हणून आज
10 वर्षाचं रामायण इथे संपलेलं आहे, 11वं चालू होणार आहे.
बघा 10, येस, म्हणजे कन्सिस्टंट आम्ही 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आम्हाला युट्यूबचा.
इथे ठेवते बघ.
हा.
भरपूर मोठी गोष्ट आहे कोणत्या पण फील्डमध्ये 10 वर्ष असणं.
बरोबर.
आज 24 ऑगस्ट, आणि तुम्हाला एक मिनिट कमेंट कराल, कमेंटमध्ये मला सांगा की आमचा 24 ऑगस्टला first video, first recipe video, ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ टाकला होता पण तो पालखीचा व्हिडिओ टाकला होता. म्हणजे फर्स्ट recipe व्हिडिओ 24 ऑगस्टला आम्ही कोणता टाकलाय 2015ला, तो तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
दुसरा व्हिडिओ सांगतो तळलेला बटाटा, तिसरा व्हिडिओ टोमॅटोचा सार. तर फर्स्ट व्हिडिओ कोणता होता कमेंट करून सांगा.
अच्छा.
येस, म्हणून मला आज वाटलं, आज ॲक्च्युली मी पण यूट्यूबवर बसलो होतो, मी चुकून माझा बटन ना असा त्या उलट्या ॲरोवर लागला की जिथून ऑपोजिट चालू होतो व्हिडिओ. मग बोललो 24 ऑगस्ट 2015ला आपला पहिला व्हिडिओ गेलाय, म्हणजे आजच्याच दिवशी. आणि त्याला बघितलं बिफोर 10 इयर्स लिहून आलं, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. मला तर असं वाटत होतं 5 वर्ष 6 वर्ष झाले आपल्याला, 7 वर्ष झालीत, पण 10 वर्ष म्हणजे भरपूर मोठी अचिव्हमेंट आहे.
वा वा. हो.
आता काजलच आमच्या बरोबर 3 वर्षापासून आहे, 3 3.5 3 वर्ष होतात आहेत. आणि बाकीचे 2 वर्ष ब्लॉगिंग मी केली आणि 5 वर्ष recipe मम्मीने केली, तर असे आपले हे 10 वर्ष झाले.
होय. बरोबर.
पण भरपूर मोठी गोष्ट आहे ना 10 वर्ष असणं.
हो, बरोबर. मग 10 वर्ष सेलिब्रेट करायलाच पाहिजे.
येस, चला आता केक बघूया. आणि ॲक्च्युली केक हे प्लॅन्ड असतं ना तर चांगला व्यवस्थित तो फ्रेमवाला बनवला असं युट्यूबवाला, पण जाऊ दे काहीतरी निमित्ताने आपलं तोंड गोड सडन झालं.
हे एकदम असा सडनली.
आणि मला पण आता एडिटिंग करताना माहिती पडलं,
हा, सडन प्लॅन. हा.
हा.
आणि तेच मम्मीला बोलता बोलता बोललो होतो वाटतं मी ते.
आणि आम्हाला पण माहित नव्हतं.
येस, तर इकडे लिहिलंय बघा 10 years YouTube.
10 years YouTube.
Okay, तर काहीतरी निमित्ताने आपलं तोंड गोड झालं पाहिजे की नाही, आपलं, आपल्या फॅमिलीचं, सर्वांचं.
आम्ही निमित्त शोधत असतो.
येस, वाव, केक पण हा कोणता रसमलाई केक आहे. येस
चलो खाएंगे.
अटॅक अँड अटॅक.
येस, आता आमचे बघा यूट्यूब क्रिएटर, कॅमेरामॅन आणि सबस्क्रायबर्स, हे आमचे ॲक्च्युली पहिले सबस्क्रायबर होते, नंतर ती वाईफ आणि नंतर सासूबाई आमची. पहिले सबस्क्रायबर होतात की नाही, तर सर्वांनी हात लावायचे त्यांना. येस, आणि केक कटिंग करू.
नाही, पण मी सांगते, जेव्हा माझ्या नशिबात ह्या आल्या
हा,
हा.
आणि ही आली तेव्हापासून माझा उत्साह एवढा वाढला ना,
तेव्हा येस,
अरे वा,
म्हणजे खूपच वाढला.
भूकंप आला.
क्या बात है,
हा, खूपच वाढला खरं. एवढं माझ्या नातेवाईकांनी सुद्धा मला म्हणजे असं हे नाही.
चला हा एक एक चला एक मी सांगतो,
प्रोत्साहित केलं नाही.
हा,
आज ह्या फॅमिलीने जेवढा सपोर्ट केलाय ना तेवढा रिलेटिव्हने केला थोडं कमी झालाय, पण हे जास्त सपोर्टिव्ह आहे.
हा,
हे जास्त सपोर्टिंग झाले आमचे, म्हणजे
सपोर्टिंग. हा हा
बरोबर.
यांच्यामुळे मी जास्तच उत्साहात झाले.
येस, रडू नका रडू नका आता.
हा, नाही नाही नाही,
नाही नाही.
<laughs>
मला आनंदाचा दिवस आहे आज. मला 10 वर्ष झाली म्हणजे किती मोठी गोष्ट.
येस. आणि आज किती मोठी गोष्ट आमच्यासाठी तुम्हाला माहिती आहे का, की आज नशिबाने आम्हाला कॅमेरा पकडणारे पण व्यक्ती भेटलेले आहेत आम्हाला.
होय.
हो.
आज पहिल्यांदा 10 वर्षांनी मी माझा कॅमेरा पकडत नाही, तुमच्या समोर साक्षात उभा आहे मी. नाही तर अर्धा तोंड आणि जवळ तोंड बघून मला म्हणतात की तू किती जाड दिसतो.
होय. होय.
जाऊ दे, चला 3 2, तुम्ही पण घरी क्लॅप करा.
चला.
3 2 1. घे पूर्ण खा.
हा, 10 वर्षाचा एकदम कोंबून टाक.
10 वर्षाचा सेलिब्रेशन, 10 वर्षाचा, एकदम एकदम 10 वर्षाचा.
आय शाबास, टाळ्या.
हा शाबाश, टीका लावा. आणि आमच्या अशा सबस्क्रायबरांना ज्यांनी आमचं घर वाढवलं, ज्यांनी आम्हाला बायको दिली,
अरे तुझ्या बायकोला घाल आधी. बायको दिली.
बरोबर.
सबस्क्रायबर, आता सबस्क्रायबरांना पूर्ण कोंबून टाकूया आपण.
आव आव.
आणि आता आमच्या
ओंकार छोटं वाला ओंकार एवढं नाही जाणार.
नाही आज कोंबायचं आहे, आज आपल्याला
आज कोंबाईच आहे.
हा मी देत, मी मी
आज तुझी बहीण यायच्या अगोदर संपवायचं आहे.
एवा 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 मी दे.
डाय.
अरे तुला चारते ना मी आधी.
अरे मी तर खाणार आहे बाकीचं सर्व, आपण अर्धा अर्धा खाऊया. ओके मग. येस. आणि हाच सर्व केक तुमच्यातर्फे आम्ही खातो.
हे बघ पडलेला आहे.
10 वर्ष आम्हीच युट्यूब चालवलं असं नाही. नको पाया नको, माझ्या मायाच्या पाया नका पडू आता.
आम्हाला नंतर करूया.
हा केक खाल्ल्यावर बोलता येणार नाही. 10 वर्ष आम्हीच युट्यूब चालवलं नाही, हा प्रेम तुम्ही दिलात, तुम्ही व्ह्युअरशिप आम्हाला दिलात, म्हणून आम्ही इथे 10 वर्ष चालवू शकलो आणि अजून पण आम्ही चालवणार आहे.
बरोबर. अजून पण चालवणार जोपर्यंत ही हे उभं आहे ना हे चित्र,
हा
जब तक है दम में दम,
हा दम आहे तोपर्यंत.
जब
ना भूलेंगे हम यूट्यूब सनम.
हा, अजून वाढवणार, पण युट्यूबचे व्हिडिओ बनवणार.
पोट एवढा वाढला ना आम्ही अजून वाढवणार आहे, पण आम्ही युट्यूबचे व्हिडिओ बनवणार. येस. 2 कंडिशन मध्ये युट्यूब आम्ही सोडणार. एक वेळा जेव्हा ह्या कलयुग संपणार, नाहीतर युट्यूब संपणार.
हा.
7 वर्षांनी कलयुग समाप्त, सतयुग समाप्त, सतयुग चालू.
एडिट होणार आहे.
चला आता सेलिब्रेशन वेगवेगळ्या प्रकारे करत जाऊ. आणि तुम्हा सर्व हा काय
आता भूकंप येण्याच्या अगोदर, भूकंप येण्याच्या अगोदर आम्ही सर्व फिरून घेणार आहोत.
इथेच भूकंप आला बघ, आम्हाला हाता हलायला झालाय. तर सर्वांना भरपूर thank you. 10 वर्ष कंप्लीट झाली, तुम्ही आमच्यासोबत राहिलात आणि आम्ही तुम्हाला पण व्हिडिओ दाखवून एंटरटेन करत राहिलो, तर आम्हाला भरपूर छान वाटलं. आणि लकीली मला आजच्याच दिवशी ती बातमी समजली म्हणून चांगली गोष्ट. हे जर उद्या परवा झाला असतं तर एवढा मी उत्साही नसतो. हे मला विचारत होते काय झालं काय झालं. अरे सॉरी, लास्टला मी नाव घेतो आहे आमचे प्रियांका शिरवडकर उर्फ मयेकर, त्यांनी व्हिडिओ चॅनल यूट्यूब चॅनल सुरू केला.
ओपन करून दिला मम्मीला.
त्या निमित्ताने ते आम्हाला तरी यूट्यूब चालवता आलं. पहिल्या ताईनीच सर्व सुरू केलं, ताईच सर्व अपलोड करत होती. ते भरपूर मोठी स्टोरी, त्याच्या स्टोरीचं पण आमचं न्यूज चॅनलवर आलं की काय स्टोरी आहे ती.
बरोबर.
जरा आरामात बसून नंतर तुम्हाला सांगू आम्ही ती story.
सांगू. हा.
ताईला thank you very much.
Yes, thank you. 10 वर्ष आज बरोबर, आज 10 वर्ष झाले. म्हणजे आता तुम्ही फर्स्ट व्हिडिओ जर बघितला ना, त्याच्या खाली लिहून येणार 10 इयर्स व्हिडिओला झालीत.
हा.
ओके, आणि त्या फर्स्ट व्हिडिओला आतापर्यंत 25च आहेत. नंतरच्या व्हिडिओतला 1 1 lakh, 10 10 lakhs cross आहेत. तर फर्स्ट व्हिडिओ कोणता ते कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. ओके, तर कसं वाटलं?
आणि या जेव्हा माझ्या नशिबात आल्या सबस्क्रायबर,
हा हा, ही महाकालीने आणली आहे मला.
हां हां,
हा, तेव्हा मला असं वाटलंच नाही की माझी कोणतरी विहीण आहे, असं वाटलंच नाही की मला माझी आई नाही, पण मी आत्ता त्यांना माझ्या आईची उपमा देते.
हा, क्या बात आहे.
या माझ्या आई आहेत.
त्या आईला सर्वांचीच मी आई झाली वाटते.
हा, या माझ्या आईसारख्या.
केस पांढरी झाली ना.
हा, मी माझ्या आईची उपमा ह्यांना देते.
हा.
हां,
मग काय,
हा,
आणि तुम्हाला कसं वाटलं 10 वर्ष यूट्यूबवर काम करून, यूट्यूबसाठी
10 वर्ष एकदम
अहो 10 वर्ष कशी
काम करून?
युट्यूबसाठी.
गेली हे मला कळलं नाही.
हा,
मी तर अजून स्वप्नातच आहे.
आता मी काय म्हणतो, यूट्यूबवाल्यांनी आम्हाला कुठेतरी ताज हॉटेलमध्ये बोलवा जेवायला, कारण आमचे 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाली.
बरोबर आहे ना?
हा,
चला केक खातो, हातातच गरम झाला तो केक आमच्या. आणि तुम्हा सर्वांना thank you. आणि व्हिडिओला लाईक करा आणि काय असेल तर अजून तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवू आम्ही.
हो,
बघा 10 वर्ष झाली आणि तुम्हाला जर आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्ही पहिलं सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा,
हा.
सर्वांनी सबस्क्राईब करा. 10 वर्ष झाले, आता तरी सबस्क्राईब करा, बरोबर आहे नाही?
आता हा ते बरोबर.
सर्व सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि आम्ही असेच वेगवेगळे दिवस शोधत राहू ज्यामध्ये आम्ही हॅपी राहू शकतो, बरोबर आहे?
हा.
हो, वा वा.
तुला कसं वाटलं काजल? 10 वर्ष नाही पण तू 3 वर्ष तरी आमच्यासोबत आहे. कसं वाटलं 3 वर्ष तुला?
चांगलं वाटलं. <laughs> गबस.
<laughs>
तर भरपूर छान वाटलं.